नाशिक महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीला अर्थात मतदान प्रक्रियेला काही तास उरले असता प्रभाग क्रमांक तीन मधील राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना पक्षांच्या उमेदवारांनी प्रभागातील सर्व परिसर पिंजून काढत आता थेट बाईक रॅलीच्या माध्यमातून मतदारांशी संवाद साधला. तत्पूर्वी अंबादास खैरे, सुनीता शिंदे आणि हर्षद पटेल यांनी मतदारांना विजयी करण्याचे आवाहन केले.
प्रथमतः प्रभाग तीनमधील सर्व माता भगिनींना माझा नमस्कार. मी श्रीमती सुनीता सचिन शिंदे, शिवसेना व राष्ट्रवादी युतीकडनं युतीच्या याच्यातनं मी उमेदवारी करत आहे. राष्ट्रवादीतर्फे मी उमेदवारी करत आहे. माझी निशाणी आहे घड्याळ. अनुक्रमांक द ब मधील अनुक्रमांक आहे तीन. मी प्रभागातील सर्व नागरिकांना हात जोडून कळकळीची विनंती करते की मी मागील पाच वर्षामध्ये जी केलेली कामे आणि पुन्हा मी प्रभागाचा विकास करण्यासाठी आणि प्रत्येकाच्या सुखदुःखात सामील होण्यासाठी प्रभागातील नागरिकांनी मला सहकार्य करावं आणि एक आशीर्वादरूपी मतदान माझ्या पदरात टाकावं अशी मी सर्व प्रभाग तीनमधील नागरिकांना विनंती करते आणि पुन्हा मला काम करण्याची संधी मिळावी ही मी अपेक्षा व्यक्त करते. सर्व ज्येष्ठ श्रेष्ठांना, सर्व माता भगिनींना माझा पुनश्च एकदा नमस्कार आणि भरभरून मताने आम्हाला चारही उमेदवाराला युतीच्या निवडून द्यावं असे मी सर्वांतर्फे एक आवाहन करते.
प्रचार निमित्ताने आम्ही शेवटचे वी वीस एक दिवसापासून आम्ही प्रचार करतोय घरोघरी जाऊन. आमचे महिला मंडळ आहे, आम्ही सगळे लोक प्रत्येक जागेवर प्रत्येकांची भेट घेऊन विचार विनिमय करून त्यांची समस्या ऐकून आणि मग ते सगळ्या गोष्टींनी आम्ही प्रचार करतोय. परिसरामध्ये चांगलं, खूपच चांगलं प- प्रतिसाद आहे आम्हाला सगळ्यांना, चौघांना बी आहे आम्हाला, बरोबर. आणि मायबाप जनतांना आणि मतदारांना एवढंच सांगतोय की फक्त आम्हाला चौघांना विश्वास टाकून मत अधिक मताने विजयी करा, एवढंच मी प्रार्थना करतो त्यांच्याकडून. अ मधून पूनमताई मोगरे, ब मधून सुनीताताई शिंदे, त्यांची निशाणी घड्याळ आहे, पूनमताईंची धनुष्यबाण आहे. क मधून हर्षद नंदलाल पटेल मी आहे, माझी निशाणी धनुष्यबाण आहे. अंबादास भाऊ खैरे त्यांची निशाणी घड्याळ आहे. हे चौघांना बी चांगले नेतृत्व करणारे लोक आहे. तुमचे तुमच्या विश्वासाला कुठंच तडा जाणार नाही, ते मी तुमच्या सगळ्यांसमोर सगळ्यांच्या वतीने गवाही देतोय. मायबाप जनतांना एवढंच विनंती करतोय की सगळ्यात जास्त मताने आम्हाला विजयी करा आणि मतदान मतदान निघा आणि मतदान करा.
आज आम्ही प्रभाग क्रमांक तीनमध्ये गेल्या पंधरा दिवसापासून सर्व उमेदवार आपले युतीचे दोन धनुष्य दोन घड्याळ पूनमताई मोगरे, सुनीताताई शिंदे, हर्षदभाई पटेल व मी अंबादास खैरे, आम्ही चौघही उमेदवार अतिशय पूर्ण प्रभाग हा होम टू होम जाऊन आणि सर्व लोकां मतदारांपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे. आज बाईक रॅली थ्रू आम्ही पूर्ण प्रभाग हा पिंजून काढणार आहोत. तसंच उद्या पायी रॅली देखील काढून आम्ही सर्व प्रभागामध्ये फिरणार आहोत. आम्ही सर्व मतदारांना मी आवाहन करतो की आमच्या शिवसेना व राष्ट्रवादीच्या युतीच्या चारही उमेदवारांना भरभरून पंधरा तारखेला बटन दाबून भरभरून मतांनी विजयी करावं. माझी निशाणी आहे घड्याळ, तसंच हर्षदभाईची निशाणी आहे धनुष्यबाण, सुनीताताईंची निशाणी आहे घड्याळ व पूनमताई मोगरेंची निशाणी आहे धनुष्यबाण. आम्हाला सर्वांनाही चौघांनाही चांगल्या मतांनी विजयी करून प्रभागाचा विकास करण्याची संधी द्यावी.
हिरावाडी येथील दीपलक्ष्मी मंगल कार्यालयापासून बाईक रॅलीला प्रारंभ झाला. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे, दिगंबर मोगरे, संतोष शिंदे, नंदू शिंदे आणि पदाधिकारी उपस्थित होते.
तीन मधील शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पूनम दिगंबर मोगरे, शिवसेना निशाणी धनुष्यबाण, सुनीता सचिन शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस निशाणी घड्याळ, हर्षद नंदलाल पटेल, शिवसेना निशाणी धनुष्यबाण, अंबादास जगन्नाथ खैरे, राष्ट्रवादी काँग्रेस निशाणी घड्याळ. मतदार बंधू आणि भगिनींनो, येत्या पंधरा जानेवारीला आपलं बहुमूल्य मत शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस युतीच्या धनुष्यबाण व घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, प्रभाग क्रमांक तीन घड्याळ आणि तीन मधील शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पूनम दिगंबर मोगरे, शिवसेना निशाणी धनुष्यबाण, सुनीता सचिन शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस निशाणी घड्याळ, हर्षद नंदलाल पटेल, शिवसेना निशाणी धनुष्यबाण, अंबादास जगन्नाथ खैरे, राष्ट्रवादी काँग्रेस निशाणी घड्याळ. मतदार बंधू आणि भगिनींनो, येत्या पंधरा जानेवारीला आपलं बहुमूल्य मत शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस युतीच्या धनुष्यबाण व घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, प्रभाग क्रमांक तीन घड्याळ आणि धनुष्यबाण. तीन मधील शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पूनम दिगंबर मोगरे, शिवसेना निशाणी धनुष्यबाण, सुनीता सचिन शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस निशाणी घड्याळ, हर्षद नंदलाल पटेल, शिवसेना निशाणी धनुष्यबाण, अंबादास जगन्नाथ खैरे, राष्ट्रवादी काँग्रेस निशाणी घड्याळ. मतदार बंधू आणि भगिनींनो, येत्या पंधरा जानेवारीला आपलं बहुमूल्य मत शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस युतीच्या धनुष्यबाण व घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, प्रभाग क्रमांक तीन घड्याळ आणि धनुष्यबाण.
तीन मधील शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पूनम दिगंबर मोगरे, शिवसेना निशाणी धनुष्यबाण. सुनीता सचिन शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस, निशाणी घड्याळ. हर्षद.
हिरावाडी, गणेशनगर, शक्तीनगर, आडगाव नाका, रासबिहारी रोड, धात्रक फाटा, आशापुरा कॉलनी, साईनगर आदी भागातून निघालेल्या या बाईक रॅलीत असंख्य कार्यकर्ते सहभागी झाले होते. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.